किम्स हॉस्पिटलने मेड्युलन्सच्या सहयोगाने ठाण्यामध्ये सुरू केली पहिली A I integrated five G smart ambulance. KIMS hospital Thane यांनी मेड्युलन्सच्या सोबत भागीदारीतून ठाणे प्रांतातील पहिला A I integrated five G smart ॲम्ब्युलन्सच्या आगळ्यावेगळ्या उपक्रमाच्या रूपाने आपत्कालीन आरोग्यसेवेमधील एक लक्षणीय दिशादर्शक उपाययोजनेची आज घोषणा केली. ही अद्ययावत ॲम्ब्युलन्स व्यवस्था ए आय तंत्रज्ञानाच्या आधारे रुग्णांवर हर क्षणी देखरेख ठेवण्याची सुविधा आणि अखंडित फाय जी कनेक्टिव्हिटी पुरवीत हॉस्पिटलात दाखल होण्यापूर्वीच अतिदक्षता देखभालीमध्ये परिवर्तन घडवून आणण्यास सज्ज आहे. किम्स हॉस्पिटलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषद आणि प्रात्यक्षिकादरम्यान आलेल्या अनावरणामध्ये या स्मार्ट ॲम्ब्युलन्सची वाटेमध्ये असताना रुग्णाशी संबंधित ई सी जी, रक्तदाब आणि ऑक्सिजन सॅच्युरेशनसह महत्त्वाच्या नि नि निदर्शकांची आकडेवारी इमर्जन्सी रूमकडे थेट जाते. सर्वत्र आढळणाऱ्या फाय जी सुसज्ज ॲम्ब्युलन्स व ॲम्ब्युलन्समधील फरक म्हणजे ही नेक्स्ट जनरेशन यंत्रणा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर प्रवासादरम्यान रुग्णाच्या तब्येतीच्या महत्त्वाच्या निदर्शकांची सातत्याने चिकित्सा करत राहते. किम्स हॉस्पिटल ठाणेचे रिजनल सीईओ सौरभ गुप्ता पुढे म्हणाले, या सेवेचा शुभारंभ म्हणजे तंत्रज्ञानाच्या बाबतीत गाठलेल्या एका मैलाच्या टप्प्याहून खूप काही आहे. यात रुग्णाला प्राधान्य देणाऱ्या नवसंकल्पनांप्रती आमची सखोल बांधिलकी प्रतिबिंबित झाली आहे. फाय जी कनेक्टिव्हिटी व ए आय क्षमतांना एकत्र आणणं आपत्कालीन प्रतिसादाचा कालावधी लक्षणीयरित्या कमी करण्याचे व ठाणे व महाराष्ट्रातील लोकांसाठी अतुलनीय वैद्यकीय सर्वोत्कृष्टतेच्या माध्यमातून अधिक प्राण वाचवणारी सेवा पुरवण्याचे आमचे उद्दिष्ट आहे. किम्स हॉस्पिटल ठाणे येथील डॉक्टर अमित रावदेव, प्रमुख क्रिटिकल केअर यांनी कार्डिॲक प्रकरणामधील त्यांच्या निर्णायक मूल्यांवर भर दिला. या सेवेच्या शुभारंभामुळे किम्स हॉस्पिटल संपूर्णपणे A I integrated five G smart ambulance सेवा सुरू करणारी ठाणे क्षेत्रातील पहिली संस्था ठरली आहे, ज्यामुळे भविष्यासाठी सज्ज आपत्कालीन औषधोपचारांच्या क्षेत्रातील अग्रगण्य संस्था म्हणून तिने आपले स्थान निश्चित केले आहे. किम्स हॉस्पिटल हे भारताच्या काही अग्रगण्य मल्टीस्पेशलिस्ट हेल्थकेअर नेटवर्क्सपैकी एक आहे, जे आपल्या चिकित्सात्मक सर्वोत्कृष्टतेतून आणि रुग्णांना प्राधान्य देणाऱ्या कार्यपद्धतीसाठी सुपरिचित आहे. आणि आता मॅड्युलन्ससोबत केलेल्या सहयोगामुळे चिकित्सेतील तत्त्वज्ञान आणि अद्ययावत तांत्रिक सोयीसुविधा या दोन गोष्टी एकत्र आल्या आहेत व महाराष्ट्र तसेच भारतभरातील हॉस्पिटलसाठी एक नवा मापदंड सिद्ध झाला आहे.
आपली या फाय जी ॲम्ब्युलन्स नेमकी वैशिष्ट्य काय आहेत?
की अ, रुग्णाचा इलाज त्याच्या घरापासूनच सुरू होणे हे एक महत्त्वाचा अ, टप्पा आपण आज गाठलेला आहे. घरापासून किंवा ऑफिसपासून किंवा रोडवर जिथे पेशंट आजारी पडलेला आहे तिथून हॉस्पिटलपर्यंत पोहोचणे ही एक अ, मो मोठी अ, त्रासदायक स्थिती आज निर्माण झालेली आहे मुंबईच्या ट्रॅफिकमुळे. तर ते अवॉइड करण्यासाठी आज आपण ॲम्ब्युलन्स आणि ॲम्ब्युलन्समध्ये अत्याधुनिक I C use आपण पेशंटच्या घरी घेऊन जात आहोत, जेणेकरून पेशंटचा इलाज तिथल्या तिथे सुरू होईल तज्ज्ञ डॉक्टरांच्या सुपरविजनच्या अंडर. म्हणजे फाय जी टेक्नॉलॉजीनी ॲम्ब्युलन्समधला डॉक्टर हॉस्पिटलमध्ये बसलेल्या तज्ज्ञ डॉक्टरांशी संपर्कात राहू शकतो. इथले जे व्हायटल पॅरामीटर्स आहेत, व्हेंटिलेटर पॅरामीटर त्यांना देऊ शकतो, जेणेकरून ते इथल्या डॉक्टरला गाईड करू शकतात आणि पेशंटचा इलाज ॲम्ब्युलन्समध्ये सुरू होतो. तो जो पहिला जो गोल्डन आवर जो म्हणतात, जेव्हा पेशंट क्रिटिकल असतो, या पहिला एक तास जो ट्रॅफिकमध्ये वाया जातो, तो वाया न जाता पेशंटचा इलाज ताबडतोब सुरू होईल.
फरक काय आहे साध्या ॲम्ब्युलन्समध्ये आणि फाय जी ॲम्ब्युलन्समधला फरक काय आहे?
साध्या ॲम्ब्युलन्समध्ये आपल्याकडे फक्त एक पॅरामेडिक्स असतो आणि ऑक्सिजनची सोय असते. त्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी जसं की व्हेंटिलेटर झालं, मल्टीपॅरा मॉनिटर झालं, डिफिब्रिलेटर पेशंटला शॉक देण्यासाठी जे यंत्र लागतं, सिरिंज पंप, हे सर्व यंत्र त्याच्यामध्ये नसतात. आणि तो जरी हे सर्व असली तरी तो ॲम्ब्युलन्स डॉक्टर हा तेवढा तज्ज्ञ नसतो. त्याला तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याची गरज असते की आता ह्या मिनिट टू मिनिट पेशंटमध्ये पॅरामीटर्समध्ये जे व्हेरिएशन्स येतात त्याचं काय करायचं, हे गायडन्स त्याला ह्या तज्ज्ञ तंत्रज्ञानाद्वारे तज्ज्ञ डॉक्टरांकडून तो घेतो आणि त्याच्यामुळे पेशंटचा आउटकम चांगला होतो.
शेवटचा प्रश्न, या ॲम्ब्युलन्सचा फायदा नेमका कसा होईल?
पेशंटचा वेळ वाचेल, पेशंटला ट्रीटमेंट ताबडतोब मिळेल, ॲक्युरेट ट्रीटमेंट मिळेल आणि हॉस्पिटलसुद्धा प्रिपेअर्ड राहील की पेशंट आता येणार आहे, त्याला ही ही सुविधा लागणार आहे, जसं ओ टी झालं, कॅथलॅब झालं, सी टी स्कॅन लागणार आहे, तर ते सर्व आपण ॲक्टिवेट करून लागणारे सर्व तज्ज्ञ डॉक्टरांना आधीच बोलवून ठेवून आपण त्याचा इलाज ताबडतोब सुरू करू शकतो.
Okay, thank you.